लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीवाडीत ’संताचे कार्य व दर्शन’ देखावा, तुपारे कुटुंबियांकडून घरगुती देखाव्यातून संस्कृती, परंपरा जपण्याचा प्रयत्न. सांगलीवाडीतील अभिजित गजानन तुपारे यांनी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्त घरगुती गणपतीसमोर आपल्या महान संतांचे दर्शन व त्यांचे कार्य परिचय हा हलता देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी होत आहे. वारकरी संप्रदाय व परंपरेत थोर संतांनी केलेली जनजागृती, सामाजिक कार्य, त्यांची विठ्ठल भक्ती, पंढरपूरच्या विठुरायाचे भक्तगण या देखाव्याद्वारे मांडण्याचा प्रयत्न अभिजित तुपारे व त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. तुपारे कुटुंब हे 15 वर्षापासून दरवर्षी गणपती उत्सवात आपल्या घरच्या गणपतीसमोर पर्यावरणपूरक वेगवेगळे देखावे सादर करून आपली संस्कृती, परंपरा जपण्याचा प्रयत्न करत आहेत. यापूर्वी त्यांनी जागर मंगळागौरीचा, आठवणीतील बबलू हत्ती, सांगलीतील प्रतापसिंह उद्यान, पर्यावरण संवर्धन, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, आई कुठे काय करते, रामायण हे हलते देखावे सादर केले आहेत. राजश्री तुपारे, अभिजित तुपारे, ऋतुजा तुपारे, पद्मजा तुपारे, अन्वित तुपारे, पूर्वा तुपारे, राही तुपारे, राजू नालबंद, मंगेश भस्मे, ऋषिकेश होमकर यांनी हा देखावा साकारला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, सांगली.